हरतालिका तृतीयेला तीन उपाय करा, वैवाहिक जीवनातील समस्या लवकर दूर होतील. पंचांगानुसार हरतालिका तृतीया व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी पाळली जातो, जो वैवाहिक महिलांसाठी खूप खास आहे. या वर्षी हा दिवस 6 सप्टेंबर 2024 रोजी आहे. जर एखादी स्त्रीने भक्तिभावाने हे व्रत केले तर तिच्या पतीला निश्चित दीर्घायुष्य आणि सुख वैवाहिक जीवन प्राप्त होते. यासोबतच या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतील. पहिला उपाय, हरतालिका तृतीयेला पूजा केल्यानंतर वृद्ध सवाष्ण स्त्रीला लाल कपडे आणि शृंगाराचे सामान अर्पण करून आशीर्वाद घ्यावा. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. उपाय दुसरा, जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक नाते दृढ करायचे असेल तर हरतालिका तृतीयेला गायीच्या शुद्ध दुधापासून बनवलेली खीर तयार करा. पूजेच्या वेळी ते भगवान शिव आणि पार्वतीला अर्पण करा आणि पतीला प्रसाद म्हणून द्या. माता पार्वती तुमचे वैवाहिक बंधन घट्ट करतील. उपाय तिसरा, संध्याकाळी 16 शृंगार करून शिवमंदिरात जाऊन भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि त्यानंतर ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यानंतर भक्तीप्रमाणे चुनरी किंवा साडीमध्ये 7, 11 किंवा 21 रुपये बांधावे. यानंतर पूजा झाल्यावर ते पैसे जवळ ठेवून द्या. असे मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनातील आनंद मिळतो.